शालिनीताई स्वयंपाकघरात आल्या आणि धुतलेल्या भांड्याकडे पाहून तोंड वाकडं करत म्हणाल्या, अगं सुनबाई, हे बघ, तुझ्या कामवालींनी भांडी नीट धुतलेली नाहीत. यामध्ये तर साबण अजून तसाच दिसतो आहे. भाजी चिरत असलेल्या वसुधाचे हात थांबले. तिने भांड्यांकडे पाहून शांतपणे उत्तर दिले, ठीक आहे आई, मी तिला सांगते, उद्यापासून नीट आणि व्यवस्थितपणे भांडी धु. शालिनीताई चिडून म्हणाल्या, तुला मी आधीच सांगितलं होतं ना की आपल्या घरी कधी कामवाली ठेवली नाही. घरकाम करणे हे सुनेचंच काम असतं. पण तू माझं काहीच ऐकत नाहीस. अशी कामे करून काय उपयोग? तिला पैसे द्यायचे आणि ती कामही नीट करत नाही. वसुधा म्हणाली, आई, चूक कोणाकडूनही होऊ शकते. मी तिला सांगते, ती पुढच्या वेळी नीट काम करेल. तुम्ही काळजी करू नका. शालिनीताई तोंड वाकडं करत म्हणाल्या, सुनबाई, घरात किती काम असतं, अगदी थोडंसं तर काम असतं, तरीसुद्धा तुला थकवा का येतो? आणि वर किती वेळा पाहिलं की तू लगेच आजारी पडतेस. माहीत नाही तुझ्या माहेरच्यांनी कशी आजारी आणि अशक्त मुलगी आमच्या गळ्यात बांधून दिली. अगं, इतकी सर्व कामे तर मी क्षणात करून टाकायची. कळत नाही हल्लीच्या मुलींना काय झालंय. असं म्हणत सासूबाई पुटपुटत स्वयंपाकघरात निघून गेल्या. तेव्हा वसुधाच्या डोळ्यात पाणी आलं. ती विचार करू लागली, आई नेहमीच मला टोमणे का मारतात? मी आराम करण्यासाठी तर किंवा मुद्दामून आजारी पडते का? वसुधा लग्न झाल्यापासून वारंवार आजारी पडू लागली होती, कारण सासरचं पाणी तिला मानवत नव्हतं. ती हळूहळू सासरच्या वातावरणात स्वतःला जुळवून घेण्याचा प्रयत्न करत होती. ती शाळेत शिकवायला जायची आणि घरातील अतिरिक्त कामासाठी तिने एक कामवाली ठेवली होती. तेव्हापासूनच शालिनीताई चिडचिड करत होत्या. त्या सतत तिला टोमणे मारायच्या. घरात काम काय फार आहे का? त्या मुद्दाम कामवाल्या बाईच्या कामात चुका शोधायच्या. बाई पोचा मारून गेल्यावर त्या मुद्दाम जमिनीवर घाण करत आणि सुनबाईला बोलावून दाखवत, पाहिलंस का, कामवाल्या बाईने नीट पोचा नाही मारला. सासूचा हा असहकार पाहून वसुधाला बरे वाटत नव्हते. एक दिवस वसुधा स्वयंपाक करत होती तेव्हा शालिनीताई आल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, आज काहीतरी छान बनव, मला कढी आणि बटाट्याची भाजी खायची आहे. वसुधा हळूच म्हणाली, आई, आज मला थोडासा ताप वाटतो आहे, म्हणून मी खिचडी ठेवली आहे. आज कृपा करून तीच खा ना. या गोष्टीवर त्यांनी मोठा राडा घातला. इतकं सगळं काम तर मी आजारी असतानाही करत असायची. तू कशी सून आहेस की सासूला नीट जेवणही बनवून देऊ शकत नाहीस? वसुधालाही राग आला. ती म्हणाली, तर मग ठीक आहे आई, जर घरात इतकंच कमी काम आहे तर तुम्हीच ते सगळं करून दाखवा ना, तेही चुटकीसरशी. इतकं बोलून तिने गॅस बंद केला आणि स्वयंपाकघरातून बाहेर निघून गेली. संध्याकाळी नितीन घरी आला तेव्हा शालिनीताईंनी मुलाकडे खूप तक्रारी केल्या. नितीनही आईच्या तक्रारी ऐकून थकला होता. तो म्हणाला, ठीक आहे आई, मी मान्य करतो की माझी बायको नीट काम करत नाही, तर तूच एक दिवस तिच्या जागी काम करून दाखव. एक दिवस सगळं काम तेही कामवाल्या बाईशिवाय करून दाखव, मग मी कामवाल्या बाईला काढून टाकेन.
शालिनीताई म्हणाल्या, हो का, मी कुणापेक्षा कमी आहे का? मी सगळं काम एकटी करू शकते, मला कुणाचीही गरज नाही. उद्यापासूनच मी तिला दाखवते की सगळी कामे कशी करायची ते. दुसऱ्या दिवशी सकाळी शालिनीताई लवकर उठून स्वयंपाकघरात गेल्या तर रात्रीची खरकटी भांडी तशीच पडली होती. त्यांनी पटकन दोन भांडी धुतली आणि चहासाठी पाणी ठेवलं. सकाळी त्या उत्साहात होत्या, पण हळूहळू जेव्हा त्यांनी सर्व कामे एकट्याने करायला सुरुवात केली तेव्हा वय झाल्यामुळे त्यांनाही त्रास वाटू लागला. त्यांनी कसा तरी नाश्ता तयार केला. सून तर नाश्ता करून शाळेला निघून गेली होती आणि मुलगा ऑफिसला गेला. पाठीमागे घराची साफसफाई करता करता शालिनीताईंची अक्षरशः कंबर मोडली. मध्येच थोडा थोडा आराम घेत त्यांनी कसंबसं काम पूर्ण केलं. आता तर त्यांचं डोकंसुद्धा जड झालं होतं आणि त्यांच्यात दुपारचं जेवण बनवण्याची सुद्धा ताकदही उरली नव्हती. थोड्याच वेळात वसुधा घरी आली, पण ती तर स्वयंपाकघराकडे पाहायलाही आली नाही. तेवढ्यात शालिनीताईंना त्यांच्या मेहुण्याचा फोन आला. ते म्हणाले, आम्ही मुलासह दुपारच्या जेवणासाठी तुमच्याकडे येतोय. आम्हाला इथे कामानिमित्त यावं लागलं आणि आम्ही बाहेरचं खाणं टाळतो, म्हणून वाटलं की घरचं जेवण मिळेल. हे ऐकून शालिनीताईंच्या हातापायांना कंप सुटला. त्यांचं डोकं गरगरायला लागलं. आतल्या खोलीत बसलेली वसुधा मात्र हे ऐकून मनात हसत होती, कारण ती संपूर्ण योजना नितीनची होती. आईला एक धडा शिकवण्यासाठी त्यानेच मुद्दाम आपल्या मावस काकांना घरी यायला सांगितलं होतं आणि मावस काका देखील या योजनेत सामील होते. आता शालिनीताई स्वयंपाकघरात गेल्या, पण त्यांना तर नीट उभंही राहता येत नव्हतं. कसं बसं त्यांनी डाळ भात काढून धुतले. भाजी चिरत असताना त्यांना चक्कर यायला लागली. मग त्यांनी शेवटी मजबुरीने सुनेला हाक मारली, अगं सुनबाई, माझी तब्येत काही ठीक वाटत नाही आहे, मला चक्कर येत आहे आणि घरात पाहुणे येणार आहेत, तू जरा जेवण बनवशील का? त्यांना घरचं जेवण हवं आहे, नाहीतर मी बाहेरून काही मागवले असते. तेव्हा वसुधा साडीचा पदर कमरेला खोचत स्वयंपाकघरात आली आणि म्हणाली, काय झालं आई, तुम्ही घरकाम करून थकलात का, म्हणून चक्कर येत आहे का? शालिनीताई हळू आवाजात म्हणाल्या, हो अगं सुनबाई, आता वय वाढलंय ना, त्यामुळे इतकं काम होत नाही. वसुधा त्यांच्या हातून भाजी घेत म्हणाली, आई, मी तर थोडंसंच काम करत होते ना, हे सगळं तर तुमच्यासाठी चुटकीसरशी होणारं काम होतं. हे ऐकताच शालिनीताई गप्प होऊन इकडे तिकडे पाहू लागल्या. मग वसुधा म्हणाली, आई, तुम्ही स्वतः पाहू शकता की घरकाम कधीच संपत नाही. तुम्हीही कधी काही घर सांभाळलं आहे ना? खरंच एखाद्या गृहिणीसाठी घर सांभाळणं इतकं सोपं असतं का? तुम्ही नेहमी मला म्हणायचात की घरात काम तरी काय असतं, एक बाई ठेवली म्हणून काम फारसं कमी होत नाही. आजच्या काळात घरातील बायकांना घराबरोबर बाहेरची कामंही सांभाळावी लागतात. आज तुम्ही फक्त घर आणि स्वयंपाकघर सांभाळलं आणि तुम्हाला दम लागायला लागला, चक्कर येऊ लागली. माझं बघा, मला बाहेरचं कामही करावं लागतं आणि घरसुद्धा चालवावं लागतं. कामवाली बाई येते आणि फक्त झाडू पोछा करते आणि भांडू धुते, पण इतकं काम जसं की अन्न ठेवणं, वाळवलेली भांडी लावणं, फ्रीजमध्ये सामान नीट लावणं, राशन आणणं, अशा कितीतरी छोट्या छोट्या गोष्टी असतात.
ज्यामुळे मला थकवा येतो आणि जर थकव्यामुळे मी कधी आजारी पडले तर तुम्ही लगेच म्हणायला लागता की सून तर थोडंसंच काम करते. असं करणं योग्य आहे का आई? शालिनीताई शांत होऊन गेल्या. मग वसुधा म्हणाली, तुम्हालाही कधी काही तरुणपणी काम करताना त्रास झाला असेल तेव्हा तुम्हालाही वाटलं असेल ना की थोडा आराम मिळायला हवा. शालिनीताई हळू आवाजात म्हणाल्या, सुनबाई तू जे म्हणतेस ते बरोबर आहे. मी माझा काळ विसरून गेले होते. माझ्या मनात असायचं की आता सून आली आहे तर तीच सगळं काम पाहिल. माझ्या काळात मला कामवाली बाई मिळाली नव्हती, त्यामुळे मला वाईट वाटायचं की घरात कामवाली बाई का ठेवली जाते. पण तू खरंच बरोबर बोल बोलतेस. आजकालच्या महिलांवर खूप जबाबदाऱ्या आहेत. माझ्या काळात मला बाहेरचं काही काम नव्हतं ना, मुलांना शिकवायचं होतं ना कुठे नोकरी करायची होती आणि घरातली सर्व कामे आम्ही जावा आणि ननंद भावजया मिळून करत असायचो. तू एकटीच सून आहेस, त्यामुळे सगळा भार तुझ्यावरच पडतो. माफ कर, मी कधीच तुझी किंमत केली नाही, पण आता मी तुला कधीच टोमणे मारणार नाही. इतकं बोलून त्यांनी मान खाली घातली. मग वसुधा म्हणाली, ठीक आहे आई, चला आपण दोघी मिळून पटकन जेवण बनवूया, पाहुणे येण्याच्या मार्गावरच असतील. हे ऐकून शालिनीताईंच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर उमटली. मग दोघींनी मिळून छान जेवण तयार केलं. तेव्हाच पाहुणेही आले. सगळ्यांनी खूप आनंदाने हसत हसत जेवण केलं. त्या दिवसानंतर शालिनीताई कधीच कामवाली बाईबद्दल वसुधाला टोमणे मारले नाहीत आणि घरकामात शक्य तितकी मदत करायला सुरुवात केली. मित्रांनो, आजच्या काळात महिलांवर खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. अशा परिस्थितीत जर एखादी स्त्री मदतीसाठी कामवाली बाई ठेवते तर त्यात चूक काय आहे याबद्दल तुमचे विचार खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून कळवा. आणि कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.